रामनवमी आणि संत जगन्नाथ बाबा जन्मोत्सव उत्साहात साजरा. पिंपरी कायर येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन. विदेही संत जगन्नाथ बाबा यांची रामनवमीला जयंती असते. त्यानिमित्त पिंपरी कायर येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. सकाळी शोभायात्रा निघाली. त्यात 30 ते 35 बैल जोड्यांनी सहभाग घेतला. उत्कृष्ट सजावट केलेल्या 16 बैलगाड्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. विदर्भातील विविध भागातून भक्त आणि भजन मंडळी या शोभायात्रेत होती. जवळपास 50 डफडे या मिरवणूकमध्ये होते. ही मिरवणूक नंदीगड देवस्थानातून निघाली आणि गावातल्या मुख्य मार्गाने गेली. ठिकठिकाणी रांगोळ्या काढण्यात आल्या. अनेक ठिकाणी श्री संत खेमराज बाबा यांचं पूजन आणि पाद प्रक्षालन झालं. खेमराज बाबा आणि नंदीगड देवस्थानचे अध्यक्ष डॉक्टर गजानन पावडे यांनी WANI NEWS EXPRESS सोबत संवाद साधला. एवढ्या उन्हातही भाविकांची गर्दी लक्षणीय होती. टाळ मृदुंगाच्या गजरात ही मिरवणूक निघाली. गुरुदेव सेवा मंडळ आणि वारकरी भजन मंडळाचा देखील यात सहभाग होता. त्यानंतर नयनपाल महाराजांचे कीर्तन झाले. विजेत्या बैलगाड्यांना पारितोषिक वितरण करण्यात आले. पहिले बक्षीस वेळाबाई येथील अरविंद काकडे याला, तर दुसरे बक्षीस दिनेश मोहितकार सिंधी वाढोणा आणि तिसरे बक्षीस पिंपरी येथील भास्कर म्हसे याला मिळाला. विजेत्यांना रोख व पुष्पहार आणि सन्मानचिन्ह देऊन मान्यवरांकडून सन्मानित करण्यात आले. त्यानंतर बैलजोडीची भव्य सोडत घेण्यात आली. त्यात खैरी येथील पांडुरंग बोढे यांना ही बैलजोडी लागली. TN Chaudhari यांनी संस्थानाला गट्टू दिल्याबद्दल तसेच आवडेभाऊ यांच्याकडून महाप्रसादाची व्यवस्था केल्याबद्दल त्या दानशूरांचा कमिटीच्या वतीने सत्कार करण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते विजय पितुरकर, उद्योजक विलास खामनकर, सेवेकरी श्रीरंग दुरतकर, दशरथ गायधनी, साहित्यिक तथा संपादक डॉक्टर विनोद कुमार आदे, वासुदेव ताजणे, पंडित काळे, वाघाडे काका, किशोर उपरे यांचा देखील सत्कार करण्यात आला. हजारोंच्या संख्येने भाविक या रामनवमी व जगन्नाथ महाराज जन्मोत्सव सोहळ्यात दूरवरून कायर पिंपरी येथे उपस्थित होते. WANI NEWS EXPRESS bureau report.
हा, आज आपण कायर पिंपरी इथे आहोत, पिंपरी या गावात आहोत. आज रामनवमी आहे आणि जगन्नाथ बाबांचा जन्मोत्सव आहे. तर खेमराज बाबा, काय संदेश द्याल?
आज आम्ही रामनवमीचा, जगन्नाथ बाबाचा जन्म रामनवमी दिवशी झाला, म्हणून राम जन्मोत्सव व जगन्नाथ बाबा जन्मोत्सव आम्ही साजरा करत आहोत.
आपल्यासोबत संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर गजानन पावडे आहेत. पावडे सर, तुम्ही काय सांगाल?
आज प्रभू रामचंद्राचा जन्मदिवस आहे, त्याचप्रमाणे श्री संत जगन्नाथ महाराज यांची पण जयंती आहे. त्यानिमित्त हे दोन्ही सोहळे आम्ही एकत्र साजरा करतो. यामध्ये साधारणतः शोभायात्रा काढण्यात आली. त्या शोभायात्रेमध्ये गावातील बैलजोड्या सजावट करून सादर झाल्या आहेत. त्यांना योग्य प्रमाणात आम्ही बक्षीससुद्धा ठेवले आहेत आणि याच्यामध्ये आमचं मार्किंग सुरू आहे. प्रत्येक आमचे माणसं लागलेले आहेत जिकडे तिकडे की म्हणजे प्रत्येक जोडी म्हणजे कशा प्रकारची सजावट आहे, काय काय गोष्टी उपलब्ध आहे, त्याप्रमाणे इथं सर्व पुढील कार्यक्रम राहतील.
आपण बघू शकतो की या ठिकाणी ढोल ताशापासून कहाँ से हो? ढोल ताशा आहे आणि तुम्ही माझ्यासोबत या, बैलगाड्यांची सजावट बघूया. दादा, कुठून आले?
आम्ही मोवाड्याचे होय, तालुका वरोरा, जिल्हा चंद्रपूर.
अच्छा, वरोऱ्यावरून एका आलेले आहे. गुरुदेव सेवा मंडळाचे लोक आहेत आणि सगळ्यात बढिया म्हणजे जगन्नाथ बाबाची गाडी आहे. ही गाडी जगन्नाथ बाबाची आहे.
जगन्नाथ बाबाची गाडी.
हा, तुम्ही कुठून आले दादा?
पिपरी.
अच्छा, हे पिपरीतले आहे. इथली सजावट बघू शकता, बैलांना किती चांगल्या पद्धतीने सजवलेलं आहे. कोणत्या गावची तुम्ही?
वनोजा, वनोजा.
वनोजा देवी?
नाही, करमना वनोजा, करमना वनोजा.
अच्छा, कळमना वनोजा. म्हणजे तुम्ही बघू शकता की काय मस्त गाड्या आहे. दादा, तुम्ही कुठून आले?
मोदा, मोदा, वेळाबाई मोदा.
वेळाबाई महोदयावरून आलेले आहेत आणि अत्यंत उत्कृष्ट अशा सजावटीनं केलेलं आहे. ताई, बाबांचं पूजा केली का?
हो, बाबांची पूजा झाली आहे. आता पालखी पण सुद्धा निघालेली आहे आता.
म्हणजे गावातले नागरिक याची तयारी करून ठेवलेली आहे. बाबांचे पाय धुणे, पूजा करणे वगैरे सगळे कार्यक्रम होत आहे. आजोबा, तुम्ही कुठून आले?
आम्ही शिंदेवाडो ना, शिंदेवाडो ना.
खूप दुरून आले.
हो जी.
म्हणजे हे आजोबा सिंधी वाढवण्यावरून आलेले आहे.
पालखी आहे आमची.
ही बाबांची हा बाबांचा रथ आहे, जगन्नाथ बाबांचा. बाबांचा फोटो आहे आणि गाड्या सजवलेल्या आणि यांना म्हणजे सजावटीचं वेगळं बक्षीस मिळणार आहे, हे महत्त्वाचं. आपण अजून बघू शकतो की किती मोठी रांग आहे. दादा, तू कुठून आला रे?
भाऊ.
हा, एक स्थानिक लोक आहे कायर पिपरीचे. इथले जवान पोर देखील आहेत. काय म्हणतात, सेलिब्रेशन कसं राहतं दरवर्षी?
एकदम छान राहते. आज 5 वर्ष झाले आम्ही जोडी आणतो. उत्कृष्ट अशी सजावट आम्ही करतो.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी म्हणजे आपण चालाल तितका रस्ता कमी आहे. दादा, तुम्ही कुठून आले?
आम्ही इथेच आजी पिपरीचे.
तुमचं नाव काय?
दिनेश पावडे.
पावडे. तुमची बैलजोडी ही?
हो.
चला, जगन्नाथ बाबाचे नाही का एवढ्या गाड्या आलेल्या आहेत. लहान लेकरे बघू शकतो आपण गाडीमध्ये. हे रामसीता आहेत. तुझं नाव काय रे?
हिमांशू.
आणि तुझं?
स्वरा. स्वरा.
अच्छा, हिमांशू आणि स्वरा रामसीतेच्या भूमिकेत आहे. आज रामनवमीचा उत्सव कायर पिंपरीमध्ये साजरा होत आहे. ही जगन्नाथ बाबाची आणखी एक गाडी, ही देखील गाडी आहे. आपण बघू शकतो की कितीतरी लांबपर्यंत बैलगाड्या आहेत आणि नुसतं नाहीच तर त्या सजवलेल्या आहेत आणि अत्यंत सुंदर दिसत आहेत. ही जगन्नाथ बाबांचीच गाडी आहे. दादा, कुठून आले तुम्ही?
सिंधी वाळवणा. सिंधी वाळवणा.
अच्छा, हे दादा सिंधी वाडवण्यावरून आलेले आहेत आणि एक संदेश दिलेला आहे, गोपालांचा देश भारत आला गाई गुरे पूजित. हे दादा सिंधी वाडवरून आलेले आहेत, वेळाबाईवरून आले. राधाकृष्ण आहेत आणि या गाडीत आमचे छोटे छोटे लेकरं आहेत. बस, काय नाव तुझं?
कुणाल.
तुझं?
विकी.
विक्की. कुणाल आहे, विक्की आहे, सगळेजण या ठिकाणी आलेले आहेत. आज रामनवमी, आपण कायर पिंपरी येथे आहोत. कॅमेरा पर्सन शुभम सोबत सुनील इंदुमामन ठाकरे, WANI NEWS EXPRESS, कायर.